बघा, ठाकरे बंधूंच्या युतीची निव्वळ अधिकृत घोषणा होणं बाकी आहे, पण पडद्यामागच्या घडामोडी मात्र अतिशय वेगामध्ये सुरू आहेत. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंच्या नव्या पॅटर्नची सुद्धा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण असं दिसतंय की ठाकरे गट आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये युती आधीच मनोमिलन होताना पाहायला मिळते. बातमीचं शीर्षक वाचून तुम्हीही कोड्यात पडला असाल की उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्हावर मनसेचे शिलेदार किंवा मनसेचे उमेदवार लढणार म्हणजे नेमकं काय? तर ठाकरेंचा हा नवा पॅटर्न नेमका काय आहे, या पॅटर्न मागे नेमकी कोणती रणनीती आहे आणि तो कशा पद्धतीने राबवला जाणार आहे, कुठे राबवला जाणार आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की नगर परिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपलेली आहे आणि हीच मुदत संपण्याच्या अवघ्या काही तास आधीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj Thackeray यांनी अंबरनाथमधील कार्यकर्त्यांना महत्त्वाचे आदेश देत अधिकृतपणे निवडणूक लढवण्यास मनाई केली. म्हणजे मनसेची अधिकृत उमेदवारी कोणालाही दिली जाणार नाही, पण इच्छुकांना जर अपक्ष म्हणून लढायचं असेल किंवा आपल्या राजकीय गणितानुसार काही वेगळा निर्णय घ्यायचा असेल तर त्या पद्धतीची मुभा ही मनसेकडून आपल्या उमेदवारांना देण्यात आली होती. आणि त्यानंतर अंबरनाथमध्ये एक मोठी अनपेक्षित अशी राजकीय घडामोड घडायला सुरुवात झाली. अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या मनसैनिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आता निर्णय घेतलाय. आणि एक दोन नव्हे तर मनसेचे तब्बल 14 उमेदवार आता मशाल चिन्हावर ही जी स्थानिक अंबरनाथची निवडणूक आहे ती लढवणार असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करण्यात आले आहेत. बघा, मनसेच्या 3 नगरसेवकांनी मनसेला रामराम करत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं अंबरनाथमध्ये मनसेला खिंडार पडलं होतं. मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी त्यानंतर आता अंबरनाथमध्ये डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली आहे. नगर परिषद निवडणुकीमध्ये मनसेने एबी फॉर्म दिलेच नाही अशी चर्चा सुरू झाली आहे. तर त्याऐवजी आता हे जे उमेदवार आहेत जे मनसेमध्ये आहेत पण ते इच्छुक आहेत ती निवडणूक लढवण्यासाठी, तर असे तब्बल 14 उमेदवार यांना दुसऱ्या कुठल्याही मशाल चिन्ह दुसऱ्या कुठल्याही निवडणूक चिन्हावर किंवा अपक्ष म्हणून लढण्याची मुभाही पक्षाकडून देण्यात आली. आणि या सगळ्या मनसेच्या 14ही शिलेदारांनी या दुसऱ्या चिन्हाचा जो स्वीकार केला आहे ते चिन्ह आहे Uddhav Thackeray यांच्या पक्षाचं मशाल चिन्ह आणि त्या संदर्भामध्ये अर्ज सुद्धा भरण्यात आलेला आहे, अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आणि आता हे जे मनसेचे 14 शिलेदार आहेत ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून ही निवडणूक लढणार आहेत. याबाबत मनसेचे शहराध्यक्ष शैलेश शिर्के यांनी माहिती देताना असं म्हटलं की मनसेकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत आणि मनसेचे 14 उमेदवार हे मशाल चिन्हावर लढणार आहेत. नागरिकांमध्ये संभ्रम व्हायला नको म्हणून आम्ही मशाल चिन्हावर लढतो आहोत. प्रत्येक पॅनलमध्ये आमचा एक उमेदवार आणि ठाकरे गटाचा एक उमेदवार असे असणार आहेत असं सुद्धा यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या की संभ्रम व्हायला नको म्हणून आम्ही आता Uddhav Thackeray यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढतो आहोत. याचाच अर्थ असा होतो की आता आम्हा दोन्ही पक्षांना तुम्ही एकच समजा किंवा एकत्रच समजा, अशा पद्धतीचं साधारणतः हे चित्र दिसतं. अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत आणि अंजली राऊतांना या संदर्भातली उमेदवारी देण्यात आली आहे. अंजली राऊत यांनी आज या संदर्भातला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनं या महाविकास आघाडीमधून बाहेर पडत एक आपले स्वतंत्र पॅनल तयार केलंय आणि नगराध्यक्ष पदाची निवडणूक या स्वतंत्र पॅनलद्वारे लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली पाहायला मिळते. नगरपालिका निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा न सुटल्यानं आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे काँग्रेस ही बाहेर पडलेली पाहायला मिळते. तर महायुतीमधील सुद्धा तिन्ही पक्षांनी नगराध्यक्ष पदाकरता आपापले उमेदवार उभे केलेले दिसून येतात आणि त्या संदर्भातला उमेदवारी अर्ज हा आज दाखल करण्यात आलाय. त्यामुळे हे सगळं असताना आता मनसेकडून अधिकृत उमेदवारी जरी देण्यात आलेली नसली तरी हे पक्ष एकत्र या ठिकाणी लढता आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या पक्षाच्या कडून किंवा पक्षाच्या चिन्हाकडून आता मनसेचे उमेदवार हे अंबरनाथमध्ये या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले पाहायला मिळतात. महानगरपालिकेसाठीची तयारी आहे का अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा आता सुरू झाल्या. ठाकरे बंधूंची अधिकृत युती जरी अद्यापही झालेली नसली तरी सर्व प्रकारचं मनोमिलन हे आता ठाकरे बंधूंमध्ये, त्यांच्या पक्षांमध्ये, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांमध्ये झाल्याचं अगदी स्पष्ट चित्र हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जो तेरा है वो मेरा है असा हिशोब सध्या मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये दिसतो आहे. हे दोन्ही पक्ष आता खऱ्या अर्थानं मनानं आणि राजकीय दृष्टीनं सुद्धा एकत्र आल्याचं हे एक द्योतक आहे असं आपण म्हणू शकतो. मनसेनं घेतलेल्या या निर्णयावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? मनसेचा निर्णय योग्य आहे का? या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. हो, आणखी एक मुद्दा आहे यामध्ये, तो मी सांगायचा विसरले, तो अगदी शेवटी सांगते. या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आम्ही केलेलाच आहे की आता मनसेकडून असे आदेश आलेले आहेत की उमेदवारांनी स्वतःला मनसेचा नव्हे तर ठाकरेंचा उमेदवार असं म्हणावं. त्यामुळे एकंदरीतच आता ठाकरे बंधू आणि त्यांचा पॅटर्न हा त्यांनी राबवायला सुरुवात केलेली आहे, हे असं स्पष्ट चित्र आहे. तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.